पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. मात्र ग्रामीण भागात शेतकऱ्यांना मोबाईल ॲपवर ई पीक नोंदणीसाठी मोठी कसरत करावी लागत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास ई पीक पाहणीची नोंद असताना नुकसान भरपाई अचूक व लवकर मिळण्यासाठी ही नोंद आवश्यक आहे. अनेक शेतकरी स्वतः आपल्या मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणीच्या नोंदी करीत आहेत. मात्र काही शेतकऱ्यांनी अजूनही या नोंदी केलेल्या नसल्याचे दिसून येते. जिल्ह्यात एकूण 5,64,267 शेती खातेधारकांची संख्या आहे. यात 1,20,000 शेतकऱ्यांनी ई पीक नोंद केली असून 1,58,000 हेक्टरवरील ई पीक पाहणी पूर्ण झाली आहे. ग्रामीण भागात इंटरनेटमुळे सर्व्हरमध्ये अडचणी येत आहेत. त्यामुळे मोबाईल ॲपवर ई पीक नोंदणीसाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. नोंदणी करताना OTP वेळोवेळी मागितला जातो. प्रत्येक वेळी वेगवेगळा OTP येत असल्याने पुढे जाता येत नाही. दरम्यान मध्ये सर्व्हर डाऊन झाल्यास सर्व प्रक्रिया नव्याने करावी लागते. याशिवाय या ॲपमध्ये पिकांचे फोटो अपलोड करताना कमी MBचे लागतात, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी मोबाईलवर शेतात फोटो काढल्यास तो जास्त MBचा येतो, त्यामुळे तो अपलोड होत नाही. परिणामी पुन्हा नव्याने सर्व प्रक्रिया करावी लागते. अशा स्थितीत आतापर्यंत 21% शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची नोंद केली आहे. अद्यापही 79% शेतकरी ई पीक पाहणीपासून दूर आहेत. पीक पेरणी अहवालाचा रिअल टाइम क्रॉप डाटा संकलित होण्याच्या दृष्टीने ई पीक पाहणी महत्त्वाची आहे. पीक पेरणी अहवाल प्रक्रियेत शेतकऱ्यांच्या सक्रिय सहभागामुळे कृषी पतपुरवठा सुलभ होतो. पीक विमा आणि पीक पाहणीचे दावे निकाली काढण्याची प्रक्रिया सुलभ होते. ॲपवर नोंद असल्यास शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यास कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळे खातेदारांनी दिलेल्या मुदतीत मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणी करणे गरजेचे आहे.